नंदुरबारमध्ये भाजप स्वबळावर लढणार. डॉक्टर विजयकुमार गावित यांची घोषणा. आगामी जिल्हा परिषद, ग्रामपंचायत आणि नगरपालिका निवडणुका भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढणार आहे. कुठल्याही पक्षासोबत युती केली जाणार नाही, अशी स्पष्ट घोषणा माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी रविवारी नंदुरबार येथील आमदार निवासस्थानी झालेल्या कार्यक्रमात केली. नंदुरबार तालुकाध्यक्षपदी दीपक पाटील यांची निवड झाल्यानंतर कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना डॉक्टर गावित यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या घटक पक्षांनी भाजप उमेदवारांच्या विरोधात प्रचार केल्याचा आरोप त्यांनी केला. आम्ही ज्या पक्षात जातो त्या पक्षाशी एकनिष्ठ राहतो हे आतापर्यंत दाखवून दिलं आहे. आम्ही आमच्या विरोधात प्रचार केला, बाजूने प्रचार केला अशा चर्चा आमचे विरोधक पसरवत असतात, परंतु आम्ही तसे केलेले नाही. जर केले असते तर पक्षाचे किमान तीन लोक पराभूत झालेले दिसले असते. तथापि आम्ही आमची शक्ती फक्त आणि फक्त पक्षासाठी वापरत आलो आहोत आणि पक्ष वाढीसाठीच लावणार आहोत, असेही ते म्हणाले. जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाचाच विजय होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या दृष्टीने रचनात्मक काम करण्याचे आवाहन केले. नवनियुक्त तालुकाध्यक्ष दीपक पाटील यांनी डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वाखाली दमदार काम करण्याचे आश्वासन दिले.
कारण निवडणुका तुम्ही सांगितलं तसं सरपंच तर निवडायचेच आहे, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, जिल्हा परिषदचे सदस्य निवडायचे आहे, पंचायत समितीचे सदस्य निवडायचे आहे. तर निश्चितपणानं या ठिकाणी सत्ता भाजपची राहील, भाजपचं सर्व काही असेल एवढं निश्चितपणानं सांगतो. आणि हे सांगत असताना दुसरी गोष्ट पण सांगतो, जे ज्या वेळेला युती, आम्ही काही युती बीती करणार नाही, आजच सांगून देतो तुम्हाला. कारण युती युती युतीची एक गोष्ट सांगतो, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या युतीच्या पक्षांना सांगतात आणि ते गेल्यानंतर विरोधी प्रचार करतात आणि त्यांनाच मदत करायची, ही भूमिका चुकीची आहे. आणि हे असं करत असल्यामुळे आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये युती करणार नाही, मग नगरपालिका असेल किंवा मग ग्रामीण भाग असेल, एवढं निश्चितपणानं सांगतो. आणि जिल्हा परिषद आपलं जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती आणि नगरपालिका ही तुम्हाला आम्ही जिंकून ताब्यात देऊ, एवढं त्या ठिकाणी तुम्हाला सांगेल.